धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध कुंटण खाण्यावर केली कारवाई. धुळे शहरातील देवपूर भागातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये सुरू असलेल्या अवैध कुंटण खाण्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी तीन पीडित महिलांची सुटका केली असून कुंटणखाना चालवणारी महिला आणि दोन ग्राहकांना अटक केली आहे. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शहरातील अवैध कुंटणखान्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी देवपूर भागातील एका उच्चभ्रू सोसायटीतील घरात छापा टाकला. तपासादरम्यान एक महिला आरोपी 4 महिन्यांपासून भाडेतत्वावर घर घेऊन कुंटणखाना चालवत असल्याचे समोर आले. छाप्यावेळी दोन तरुण ग्राहक महिलांसोबत अश्लील वर्तन करताना आढळले. पोलिसांनी दोन ग्राहकांना अटक केली आहे. तसेच कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेवर आणि दोन्ही ग्राहकांवर देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
देवपूर पोलीस अंतर्गत अशी एक बातमी होती की एका उच्चभ्रू वस्तीमध्ये कुंटणखाना चालवला जातो. त्या अनुषंगाने आपण ट्रॅप लावला असता त्याच्यामध्ये दोन महिला तसंच एक गौरव महाजन आणि सौरभ देवरे या दोन इस्मांना आपण त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही महिलांची रवानगी आपण सुधारगृहात केलेली आहे आणि या दोघांना त्यामध्ये अटक करून पेटा आणि BNS कायद्याअंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे.